शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा. महिलांसाठी आली मोठी खुशखबर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे मिळून तीन हजार रुपये पंधरा ऑगस्ट या तारखेला महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. नमोचा चौथा हप्ता देखील लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच तारखेला म्हणजे उद्या किंवा पंधरा तारखेला जमा करण्यात येणार आहे. थकीत असलेले शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळी अनुदान आणि इतर थकीत असलेल्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र के वाय सी केली तरच पात्र शेतकऱ्यांना मिळणार लाभ. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजाराची मदत सरकार देणार. एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटीची मदत. राज्य सरकारने सोमवारी एक आदेश काढून दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे.